ऋणानुबंधाच्या ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी.
भेटीत तुष्टता मोठी, भेटीत तुष्टता मोठी.
आणि माझा पहिला दिवाळी पहाट होता, त्या संस्थेचा सुद्धा पहिलाच दिवाळी पहाट होता. दोन हजार मला असं वाटतं तीन सालची गोष्ट असेल. तर त्यावेळेला अजिबातच, आणि नागपुरामध्ये फार दिवाळी पहाटचं प्रस्थ नव्हतं तेव्हा.
हं.
पहिली पहिल्या पहिल्या काही दिवाळी पहाट व्हायला सुरुवात झाली होती आणि त्यातली आमची पहिली होती.
ही गाणी फक्त दिवाळी पहाटलाच म्हटली जातात.
पहाटलाच बरोबर. म्हणजे गाण्यातूनच तुमचे सूर जुळलेत.
आम्ही भेटायचो.
<laughs>
हो.
<chuckles>
सगळं छान होतं नागपूरला. आमचं घर होतं, माझी आई-बाबा, ह्याचे आई-बाबा, आमचं सगळं उत्तम होतं. ते सगळं सोडून परत इथे येऊन परत शून्यापासून सुरू करणं हे खरंच अ, आता असं वाटतं की आपण किती मोठी तेव्हा रिस्क
नव्याने. हां.
रिस्क होते.
किती?
घेतली होती. डिसिजन होतं आमचं तेव्हा.
म्हणजे मुंबई कधी निराश करत नाही ते म्हणतात आणि स्वप्न पूर्ण करणारी नगरी आहे त्यामुळे
नाही.
ॲब्सोल्युटली, अगदीच.
खरं आहे.
अगदीच, अगदीच.
साड्यांचंच तिचं स्वतःचं कलेक्शन आहे, त्यामुळे मी बाहेरून साडी आणण्याचा तर प्रश्न उद्भवतच नाही.
हं. बरोबर. <chuckles>
लवंगी फटाक याच्यासाठी, कारण की ते फुटतात हळू पण सतत फुटत असतात, ते खूप असतात.
अच्छा.
शंभराचं एक पॅकेट असतं ना तसं, त्यामुळे ती सतत फुटत असते.
दगड. <chuckles>